लहानपणापासून बघत आलं आहे. आता आमचे मुलं पण मोठे झाले आहे, तरी पण शासनाने आम्हाला काही इकडं पूल बांधून दिलं नाही.
अंत्यसंस्कारासाठी आदिवासींचा नदीतून जीवघेणा प्रवास. आदिवासींची मरणयातना कधी थांबणार? नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडी गावातील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी एका झाडाच्या सहाऱ्याने नदी ओलांडावी लागते. ही घटना ताजी असतानाच नवापूर तालुक्यातील नेसू नदी पार करून अंत्यविधीसाठी जावे लागते, हे आदिवासींसाठी मोठं दुर्दैवच म्हणावं लागेल. नवापूर तालुक्यातील एक विदारक चित्र समोर आलं. तालुक्यातील शेगवे गावात लोकांना त्यांच्या नातेवाईकांच्या अंत्यसंस्कारासाठी नदी पार करावी लागली. धक्कादायक बाब म्हणजे स्मशानभूमीत जाण्यासाठी पूल नाही, तसेच अन्य कोणताही मार्ग नसल्याने त्यांनी नदीतील वाहत्या प्रवाहाच्या पाण्यात उतरून ही नदी ओलांडली. अंत्यसंस्कारासाठी मृतदेह घेऊन जाताना कुटुंबियांनी स्वतःचा जीव धोक्यात घातला. या भयावह घटनेचा व्हिडिओ समोर आल्याने संताप व्यक्त केला जात आहे. नवापूर तालुक्यातील शेवगे गावातील अंत्यविधीसाठी नदीपलीकडे जाऊन अंत्यसंस्कार करावे लागतात. तालुक्यात काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे, त्यामुळे नेसू नदीला पूर आलाय. पुलाअभावी नागरिकांना आपला जीव धोक्यात घालून त्या पुराच्या पाण्यातून मृतदेह घेऊन मार्ग काढत नातेवाईकांना अंत्यविधी करावा लागतोय. मात्र याकडे प्रशासन डोळ्यावर झापडे लावून बसल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.
तर माझे नाव आहे सुनीता कैलास गावित. आम्हाला पाण्याला पूर आले की गावामध्ये मयत होतं किंवा आम्हाला बाहेर नदीच्या पलीकडच्या शेतात चारा कापायचं किंवा शेतात काही काम करायचं असेल तर आम्हाला उतरून जावं लागतं. जर जास्त पाणी सुटलं नदीला तर आम्हाला त्रास होतो. आता आमचे वय 30-32 वर्ष असेल. आम्ही याच गावात जन्मला आहे आणि याच गावात सासरवाडीला पण आहे. लहानपणापासून बघत आलं आहे. आता आमचे मुलं पण मोठे झाले आहे, तरी पण शासनाने आम्हाला काही इकडं पूल बांधून दिलं नाही आहे. याने आम्हाला फार अडचणी येतात, म्हणून आम्हाला पूल बांधून द्यावे असं माझी विनंती आहे शासनाला.
नमस्कार. शेगवे गावालगत एक येसू नदी वाहते. तिथं म्हणजे हे लोक 75 वर्ष स्वातंत्र्य होऊन आपल्याला 75 वर्ष झाले, 75 वर्षापासून संघर्ष करत आहे. आज देखील एक मयात इथं झालं, शेगवे गावामध्ये झालं. तर स्मशानभूमी नदीच्या त्या साईडला आहे. तर आज पण हे लोक नदी पार करून घेऊन गेले. मागच्या वर्षी तर एक जण वाहता वाहता वाचून गेला होता. आणि नदीच्या लगत शेती पण आहे, म्हणजे रोज त्यांना ही नदी ओलांडून शेती करायला जावं पडतं. तर प्रशासनाला विनंती की लवकरात लवकर याचा एक छोटा ब्रिज किंवा एक पूल बनवून द्यावा, अशी आमची मागणी आहे.
नमस्कार, मी उपसरपंच शेगवे. आमच्या शेगवे गावात लगत नेसू नदी आहे. तिथं काही वर्षापासून आम्ही पुलाची मागणी करत आहोत गावकरी. पुलाच्या पलीकडे स्मशानभूमी आहे. स्मशानभूमीला जाण्यासाठी खूप लोकांचे हाल होत आहे. आता बाबाचं वय 70-65 वर्ष आहे, तरी देखील हे आत्तापर्यंत संघर्ष करत आहे. काही वर्षापासून ते पुलाची मागणी करत आहे, पण शासनाने याच्याकडे लक्ष काही दिलं नाही. तरी शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी थोडं लक्ष द्यावं आणि इथं पूल मंजूर करून द्यावे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला जे आम्ही हाल सहन करतोय, जे बाबांनी हाल सहन केलं, ते सहन नाही करावं लागलं, एवढी शासनाला विनंती.
शेगवे गावातील इमाबाई वसावे त्यांचा मृतदेह स्मशानभूमीत नेण्यासाठी नातेवाईकांना नदी पार करावी लागली. कुटुंबातील सदस्य आणि नातेवाईक अंत्यसंस्कारासाठी मृतदेह खांद्यावर घेऊन जात आहेत. त्यांच्या गळ्यापर्यंत पाणी आलं आहे. अशा परिस्थितीमध्येही मृतदेह घेऊन जात आहेत. स्मशानभूमी ही नदीच्या दुसऱ्या बाजूला आहे. तिथे जाण्यासाठी दुसरा कोणताही पर्याय नसल्याने कुटुंबावर ही वेळ आली आहे. शिवाय अंत्यविधीसाठी लागणारी लाकडे आणि इतर साहित्य फेरा मारून न्यावे लागत आहे. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासींची मरणयातना थांबता थांबत नसल्याचं चित्र दिसून येत आहे. तालुका व जिल्हा प्रशासनाने यावर ठोस उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. प्रशासन काय निर्णय घेतो याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.